नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. या बघा कशा आमच्या सुगरणी इथं खेळत्या पाण्यातून. आणि इकडं आमची वहिनी आहे, तर आमचा साप्पर गाळात आता पाऊस येणार आहे, मागापासून लय आरडात आहे, त्याच्यामुळं मग इथं आम्ही गायांना मस्तपैकी त्यांनी निवारा केला. हे शेळ्या आणि इकडे या पोरा खेळत आहे. आणि आत्ताच आमचा माटागडी गाया घेऊन आलाय. मित्रांनो बघा आता इथं आहे ना पाऊस येणार आहे, त्याच्यामुळं आता आम्ही ना याच्यावर गायांना निवारा म्हणून याच्यावर कागद बिगद टाकलं आमच्या वहिनी त्यांनी मा. आणि पोरांचा चालला इकडं खेळ, इथं कसल्या खेळत. इकडं आम्हा काही ना कालच पाऊस झालता. या बघा अजून तिथं नाही. आणि हे बघा ही स्वीटी जशी आली पुण्यावरून नुसती पाण्यातूनच खेळती. इकडं शेळ्या तरत्या. आणि हा आमचा दादा, दादा सांगतो मग बोर घेतो इथं. आणि दादा तर चालला इथं बोर घ्यायचा आणख्या. आणि इकडं बसल्या शेळ्या तरत्या आमच्या मस्तपैकी. हा बघा गडी गाय घेऊन आला एकीकडून, डोंगराला नेले त्या बांधाय आणि त्यांच्यासाठी निवारा केला इथं. ही खिल्लारी गाय आहे आमची आणि एक दर्शी गाय आहे. ही एक आमची दर्शी गाय आहे. खिल्लारी गाय पण चांगली तांगड झाली आमच्या आता. आणि जर्शी आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आता मित्रांनो मीनाक्षीला आणा जायचं आहे, ती गेली तिच्या आईक कांदा काढू लागाय. तेव्हा मग म्हटलं जाऊ द्या जरा पुण्याला बसून बसून लईच आराम झालता तिथं, आता जायचं आहे तिला आणायला. आणि बघा आमच्या वहिनीने कशी हेअरस्टाईल केली, कुणी चालल्या काय माहीत. आता पाट्या गोळा करता, संध्याकाळी पुन्हा पाऊस आला का जातं सगळा भिजून.
हे बघा मित्रांनो, माझ्या चवळीच्या शेंगा तोडल्या या इथं झाडा लावल्या. हे बघा.
आणि इकडे भुईमुग आहे.
आणि इकडं भुईमुग आहे आणि हा माझा फादर आहे.
या बघा, आज मीनाक्षी ना बाजरी उपटी ती. आज मोकार काम केला मीनाक्षी ना. आज तुला काहीतरी अवॉर्ड द्यायला लागल, ठँगे अवॉर्ड. हे बघा, लागली या डेवाण करा.
माती येते. ही बाजरी उपटीतो पण त्याला लय माती येते, गायांना खायण्याची.
या बघा मित्रांनो, मग तुम्हाला गारगावचा रोड दाखवतो जरा का इथून. या बघा, इथं गारगावचा रोड आहे. या बघा, इथं इथं गारगाव आहे आणि आम्ही गारगाव बसून या बघा कवडा लांबा. या बघा, आणि मीनाक्षी काय कामाची नाही.
दमलो आता.
दोन थोडासा उपटला आणि दमली.
लय खाजवत.
लागला खाजवाई. ह्या बघा मित्रांनो, शेवग्याच्या शेंगा.
या किती मोठा बाग आहे आमच्याकडे. बघा किती मस्त दिसते शेंगा. या गावात लय मज्जा राहते.
फक्त मजेचा आनंद घेता आला पहिले काय. ह्या बघा, मोकार शेंगा शेवग्याच्या.
जसं की मित्रांनो, मोकार पाऊस झालाय आम्हाला बघा, इकडे तिकडे नुसतं वल्लाच वल्ला झालाय. आणि ह्या इकडे एक मोठा तलाव आहे आम्हाला. आणि आता आम्ही आहो घारगावमध्ये. आणि स्वीटी बघा कशी खुश आहे. कुठे चालली तू?
मम्मीकडे.
ते आम्ही त्याच्या मम्मीक चाललो. आणि मित्रांनो, या तुम्ही या बघा, या काय याला काय सांगता आम्हाला सांगा बरं कमेंट्समध्ये मित्रांनो. आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो सगळ्यांना जय आदिवासी. बाय.